गोरगरिबांचं महिलांचं पैसे होतं ना हो, त्यांना नसतं भरपाई मला द्यायला लागली असती ना मग.
भागातल्या महिलांच्या बचत गटाच्या पैसे होते ते. हा गुन्हा कसल्याही परिस्थितीत आम्हाला डिटेक्ट करणंच होतं. नमस्कार. एकोणतीस आठ पंचवीस रोजी I I C I C I bank या बँकेसमोरून बचत गटाची रक्कम आठ लाख पंच्याऐंशी हजार रुपये ही गुन्ह्यातील फिर्यादी यांनी काढली असता सदरची रक्कम एका लहान मुलाच्या मदतीने आरोपींनी पळवून नेली होती. या बाबतीत अकलूज पोलीस ठाणे या ठिकाणी गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास अकलूज पोलीस ठाण्याचे तपास पथक आणि एस डी पी ओ सरांचे तपास पथक असं संयुक्त करत होतं. या गुन्ह्याच्या तपासादरम्यान तांत्रिक विश्लेषण आणि इतर माहितीच्या आधारे तपास पथकाला माहिती मिळाली की सदरचे जे आरोपी आहेत हे आरोपी जे धार्मिक ठिकाण आहेत, धार्मिक ठिकाणी असणाऱ्या ठिकाणी रूम भाड्याने घेऊन राहत आहेत. रूम भाड्याने म्हणजे धार्मिक ठिकाणचं यांची मोडस अशी होती की धार्मिक ठिकाणी जे ब निवासस्थान असते त्या ठिकाणी हे आरोपी राहत होते. आरोपी हे लॉजला किंवा हॉटेलला राहत नव्हते. त्या माहितीच्या आधारे आरोपींचा नांदेड या ठिकाणी शोध घेतला. त्याच पद्धतीने तपास पथका ता तांत्रिक तपासात असं आढळून आलं की सदरचे आरोपी हे मध्य प्रदेशातील आहेत आणि मध्य प्रदेशातील त्यांच्या मूळ गावी आरोपीचं आम्हाला नाव समजलं तपास पथकाला. मध्य प्रदेशातील मूळ गावी आरोपीचा शोध घेतला. त्या ठिकाणी तपास पथकाला तिथल्या स्थानिक पोलिसांच्या मदतीची आवश्यकता पडली. सोलापूर ग्रामीणचे माननीय पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी सर यांनी राजगड जे आरोपीचं मूळ जिल्हा आहे त्या ठिकाणी त्या ठिकाणचे माननीय पोलीस अधीक्षक यांच्याशी संपर्क करून स्थानिक पोलिसांची मदत उपलब्ध करून घेतली आणि आपल्या तपास पथकांनी अकलूज पोलीस स्टेशनच्या तपास पथकांनी आणि एस डी पी ओ सरांच्या तपास पथकांनी आरोपीचा शोध घेऊन त्या ठिकाणी ठिकाणावरून जी चोरीस गेलेली रक्कम होती आठ लाख पंच्याऐंशी हजार रुपये ही हस्तगत केलेली आहे. पोलीस त्या भागात आलेले आहेत अशी आरोपीला कानकून लागल्यामुळे आरोपी तिथून पसार झालेला आहे. परंतु तो तो फार दिवस आमच्यापासून हे राहणार नाही. त्याचे बाकीचे डिटेल्स आमच्याकडे आहेत. लवकरच आम्ही त्या आरोपीला पकडू. पाठीमागच्या एक महिन्यापासून अकलूज तपास पथकाने अतिशय उत्कृष्ट अशी कामगिरी केलेली आहे. आपल्या सगळ्यांना माहीत आहे, यापूर्वी अकलूज एस टी स्टँडवरून चोरीस गेलेले दहा तोळे सोनं जे आहे ते आमच्या तपास पथकांनी अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये रिकव्हर केले होते आणि त्या गुन्ह्यातील आरोपींनाही अटक केली होती. तसंच जबरी चोरीच्या गुन्ह्यातील फरारी आरोपी सचिन जगताप नावाचा आरोपी होता. हा बरेच दिवस पोलिसांना सापडत नव्हता. याच्या पाठीमागे स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर हे प्रयत्न करत होती. हा सचिन जगताप जो आहे, ह्या सचिन जगतापलाही आमच्या तपास पथकाने अटक केली आणि जवळजवळ आमच्याकडच्या अकलूज पोलीस ठाण्याकडच्या तो चार गुन्ह्यात पाहिजे होता आणि इतर पोलीस ठाणे जसं आपल्या बाजूस असणारा इंदापूर पोलीस ठाणे आणि इतर पोलीस ठाण्याच्या गुन्ह्यात त्याची आवश्यकता आहे. संबंधित पोलीस ठाणे हे सचिन जगताप यास ट्रान्सफर करून घेत आहेत. त्याच पद्धतीने काल आम्ही आपल्या अकलूज पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये जे मोटरसायकल चोरीचं प्रमाण आहे वाढलं होतं, त्या आम्ही त्यातील आरोपीला निष्पन्न करून तीन मोटरसायकल आम्ही रिकवर केलेल्या आहेत. आमच्या अकलूज पोलीस स्टेशन स्टेशनच्या हद्दीतील मोटरसायकल चोरीचे गुन्हे, त्याचप्रमाणे आपल्या बाजूस असणारा धाराशिव धाराशिव शहरामध्ये मोटरसायकलची चोरी झाली होती, त्या गुन्ह्यातील आरोपीला आम्ही अटक केलेली आहे. आपण पाठीमागच्या काही दिवसापासून अकलूज पोलीस ठाण्याचे तपास पथकाचं सर्व कार्य अतिशय उत्कृष्ट चाललेलं आहे. ज्या अनडिटेक्ट गुन्हे आहेत, काही अनडिटेक्ट गुन्हे आम्ही फोकस केलेले आहेत, त्या बाबतीत लवकरच आपल्याला पॉझिटिव्ह बातमी मिळेल, त्याच्यावरतीही आमचं काम चालू आहे. या संपूर्ण कालची जी कारवाई झालेली आहे, आठ लाख पंच्याऐंशी हजार रुपये जे आपण रिकवर केलेले आहेत, यामध्ये माननीय पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी कुलकर्णी सर आणि अप्पर पोलीस आयुक्त अधीक्षक यालावरकर सर आणि आपले अकलूज उपविभागाचे D Y S P Walke sir यांचं अतिशय मोलाचं सहकार्य आहे. आपली संपूर्ण टीम मध्य प्रदेश या ठिकाणी असताना या संपूर्ण टीमला वारंवार फोनवरून मार्गदर्शन करण्याचं काम कॉन्फरन्स कॉलद्वारे स्वतः पोलीस अधीक्षक सर कुलकर्णी सर करत असल्यामुळे आपल्या टीमचं मॉरल एकदम हाय होतं आणि आम्हाला खात्री होती की हा गुन्हा आम्ही दुसऱ्या जरी राज्यातला जरी असला तरी आम्ही तो शंभर टक्के डिटेक्ट करू. धन्यवाद.
आणि सर,
या बाबतीत आम्ही माहिती घेतलेली आहे. अशाच प्रकारच्या मोड्सचे महाराष्ट्रात गुन्हे आहेत आणि आम्ही त्यावरती काम करत आहोत. आता सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं ह्याच्यावरती सांगणं हे नाही, तपासाच्या तपासाधीन त्या काही गोष्टी आहेत, म्हणजे तांत्रिक विश्लेषण आणि बाकीच्या ह्याच्या आधारे आम्ही त्याच्यावरती काम करत आहोत.
तपास करताना टीमला काही अडचणी आल्या असतील त्याविषयी काय थोडं सांगा.
हा यश हे दिसतं माणसाला पाठीमागच्या ह्याच्यातून. चार पाच दिवसापासून टीम आमची त्यांच्या अंगावरच्या फक्त कपड्यानिशी बाहेर होती, इतर ह्याच्यात होते. पण सगळ्यात महत्त्वाचं एस पी सरांचं जे मॉरल वाढवण्याचे पाठीमागचे जे शब्द होते, प्रत्येक वेळेस टीमला कॉन्फरन्सवरती घेऊन ज्या सूचना देण्याचं काम होतं, त्यामुळं टीमचं मॉरल एकदम हाय होतं हे पाठीमागच्या तीन चार दिवसापासून अंगावरच्या कपड्यानिशी जशी जशी लीड होती मिळत होती त्या पद्धतीने हे फक्त अंगावरच्या कपड्यानिशी फक्त टीम आपली पुढे लीड करत होती. त्या संपूर्ण चार पाच दिवसात टीमला खूप अडचणी आल्या. मग बाकीच्या ज्या इथं सांगणं शक्य नाही अशा बऱ्याच अडचणी आल्या, तांत्रिक असतील, बाकीच्या राहण्याची सोयी असतील, पण त्या संपूर्ण प्रतिकूल परिस्थितीत अगदी यशस्वीपणे आपल्या टीमने काम केलेलं आहे आणि आपल्याला हेही दिसतंय. हा थोडासा भावनेचा विषय होऊन गेला होता, कारण काही ग्रामीण भागातल्या महिलांच्या बचत गटाच्या पैसे होते ते आणि या बाबतीत अकलूजकरांच्या अकलूजच्या परिसरातल्या लोकांच्या भावना होत्या. त्यामुळं हा गुन्हा कसल्याही परिस्थितीत आम्हाला डिटेक्ट करणंच होतं आणि वरिष्ठांचं या बाबतीत सतत पाठपुरावा आणि आमच्या टीमची चिकाटी जे ॲक्च्युअल फील्डवरती होती त्या टीमची चिकाटी याच्यामुळे हे शक्य झालेलं आहे. आमची संपूर्ण जोपर्यंत आरोपीचा हे लागत नव्हता, ठिकाणा लागत नव्हता, तोपर्यंत ॲक्च्युअल आमच्या तीन टीम काम करत होत्या. पण त्या तीन टीमपैकी एका टीमला चांगली लीड मिळाली आणि तीच टीम पुढं कॅरी ऑन त्या टीमने केली. त्यामध्ये स्वतः डी वाय एस पी सरांची जी एक टीम आहे ती टीम काम करत होती आणि अकलू आमच्या अकलूज पोलीस ठाण्याकडची तपास पथकातील टीम काम करत होती. असे एक जॉईंट ह्यांनी हे काम केलेलं आहे.
टीममध्ये कोण कोण?
टीममध्ये आमचे सहाय्यक पोलीस फौजदार निकम, पोलीस हवालदार Madbhavi, police constable police constable Kharat आणि पोलीस कॉन्स्टेबल लोहार. त्याच पद्धतीने यामध्ये सर्वात महत्त्वाचं जे काम केलेलं आहे, जो टेक्निकल सपोर्ट लागतो तो सोलापूर ग्रामीणचे जे सायबर सेल आहे आमचं, सायबर सेलचे तांबोळी म्हणून आहेत, अतिशय त्यांनी महत्त्वाचं काम केलेलं आहे. बाकीच्या बाहेरच्या ह्या तपासासाठी टेक्निकल सपोर्टची आवश्यकता असते, तांत्रिक विश्लेषणाची आवश्यकता असते. तो संपूर्ण जो सपोर्ट जो आहे तो सोलापूरच्या सायबर सेलने आम्हाला दिलेला आहे.
आरोपीला पकड
मी तपासाच्या काय गोष्टी आहेत या ठिकाणी क्लिअर करता येत नाहीत, परंतु टेक्निकल ह्याच्यावरती आणि सोर्सवरती आरोपीला पकडण्यासाठी सर्व मटेरियल तयार आहे. लवकरच यातून या प्रकारचे इतर गुन्हे निष्पन्न झाल्याचे आपल्याला दिसेल.
अ, मी मनीषा रवींद्र गवळी, अ, सावित्रीबाई फुले लोकसंचय साधक केंद्रामध्ये सहयोगिनी म्हणून कार्यरत आहे. पुढचं विचारतो.
काय झालं नेमका प्रकार तुमच्याबरोबर?
अ, मी अ, म्हणजे अ, मी सहयोगिनी म्हणून का कार्यक्षेत्र काम करते ना. अध्यक्ष उपाध्यक्षांचा मला फोन आला होता की आपलं असं असं बँकेत जायचं आहे म्हणून पैसे काढायला या. त्यांनी पैसे मी त्यांना चेक ही लिहून दिले, पैसे काढले. त्यांच्यापाशी बॅग नसल्यामुळे त्यांनी माझ्या बॅगमध्ये पैसे टाकलेले.
किती पैसे होते?
हां, अ, दहा लाख रुपये होते. हां.
बॅग कशी नेली तुमच्या गाडीवरून त्यांनी?
गाडीवरनं मी बँक ऑफ इंडियातनं कॅश घेतली. अ, इकडं I C I बँकेमध्ये एका गटात स्टेटमेंट घ्यायला आलते. मी बाहेर आले, गाडी माझी चालूमध्येच होते. त्यांनी काय झालं, मी बाहेर आले की गाडीचं लॉकच खराब झालं, चावीच गाडीला बसतं बसना. त्याच्यामुळं मी थांबले. मिस्टरांना पण फोन केला होता, अशी अशी गाडी बंद पडली म्हणून, ते पण आलते. आम्ही काय झालं, मी माझी बॅग घेतली, अ, म्हणजे I C I बँकेसमोर मी एक पंधरा वीस मिनटं म्हणजे गाडीवर बसून होते ना, म्हणजे दुसरी गाडी येईपर्यंत.
अ, मिस्टर आले परत त्यांनी पण गाडी दिली मला. मी माझ्या बंद बंद गाडीवरती बॅग उचलून त्या दुसऱ्या गाडीवरती टाकले आणि मिस्टरांना बोलायला फक्त पाठीमागं वळून त्यांना फक्त म्हणले की असं असं गाडीचं रात्रीच चा म्हणजे रा गाडी आधी दोन तीन दिवस बंद होती ना, रात्री नीट केली ती कसं काय चालू बंद पडली म्हणून विचारायला मागं वळून बघितलं. तोपर्यंत एक अकरा वर्षा मुलांनी बॅग उचलून नेली.
मग तुम्ही त्याला बॅग उचलून नेताना बघितलं प्रथम?
बॅग उचलून नेताना नाही बघितलं, पुढंसं थोडंसं पुढे गेलं गाडी बसताना बघितलं आम्ही, पर सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये चेक केलं ना.
मग किती तारखेला झाला हा प्रकार?
एकोणतीस तारखेला झालं दुपारी एक ते दीडच्या एक ते दीडमध्ये झाला. हां. अकलूज पोलीस स्टेशनने निकम साहेब, खरात साहेब, मध मदभावे साहेब आणि लोहार साहेब यांनी खूप सहकार्य केले. ह्यांनी म्हणजे ह्यांच्यामुळंच आजपर्यंत हे म्हणजे एवढं पैसे सापडले ना, ह्यांना प्रयत्नामुळंच एवढं लवकर स फास्ट प्रोसेस झाली ना.
त्यातली काय रक्कम खर्च झाली का पूर्ण साठ?
आणि एवढी नाही नाही जेवढी गेली तेवढीच रक्कम आम्हाला भेटली, एक रुपयाही खर्च नाही झाला. आम्ही हां आमचं महावीन ह्यांच्या ह्या सगळ्या लोकांचं आभारी मानत आहेत.
हे जर रक्कम नसती मिळाली तर काय परिस्थिती झाली असती तुमची?
हां आणि हां ही रक्कम नसती भेटली कारण गटाने पैसे काढलं होतं ना, आणि अध्यक्ष उपाध्यक्ष पैसे काढून माझ्यापाशी दिलं असतं ना, मग त्यांची नसती मग रक्कम भेटली तर मला त्याची हां गोरगरिबांचं महिलांचं पैसे होतं ना हो, त्यांना नसतं भरपाई मला द्यायला लागली असती ना.
भरपाई करावं लागली.